नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत 33 साईजमध्ये ब्लाऊज कटिंग. तर कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायची, हे आहे अस्तर आणि हा आहे ब्लाऊज पीस. अस्तर आपण घेतले 1 मीटर का आपल्याला डायरेक्ट कपड्यावर याची कटिंग दाखवायची. आणि कस्टमरची बाही 6 इंचाची होती तर आपल्याला 7 इंच हे जातं, उंची व्यवस्थित आहे. आणि मग आपल्याला जर पेपर कटिंग न करता डायरेक्ट जर अस्तरवर कटिंग करायचे ठरले तर अस्तर जास्त घ्या, कारण आपल्याला डबल कटोरी काढावी लागते. मी हर एक व्हिडिओमध्ये सांगितले का ज्या वेळेस आपण डायरेक्ट कटिंग करतो तर त्यावेळेस आपल्याला अस्तर हे जास्त घ्यावं लागतं, म्हणजे जॉईंट यायला नको आणि व्यवस्थित आपली कटिंग होऊन जाते. तर आपण हा असं अस्तर टाकून घेऊ. अस्तर टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला घ्यायची आहे उंची. उंची तुम्ही कमी जास्त करू शकतात. उंची आपण 14ची घेतली तर ब्लाऊज शिवून हा 13 इंचावर होऊन जातो. 33 साईज आहे तर मग आपण 5.25 इंच शोल्डर घ्यायचे, 5 इंच आपण मोंढा घेऊया. 33चा चौथा भाग येतो जवळजवळ 8.25 इंच. 8.25 इंचामध्ये आपण 2 इंच लुजिंगसाठी मिक्स करू. लुजिंग ही 2 इंच कंपल्सरी ठेवा, म्हणजे ब्लाऊज हा व्यवस्थित येऊन जातो. अर्धा इंच मी पाठीमागं आले का जे करून आपल्याला मोंढ्यामध्ये चुचून वगैरे अजिबात पडत नाही आणि ब्लाऊज हा व्यवस्थित येऊन जातो. 1.5 इंच मी पाठीमागच्या भागासाठी घेतले मोंढ्याला आणि 1 इंच आपण फ्रंटसाठी घ्यायचे. तर पाहू शकतात 1.5 इंच. आता हे माप जेवढं आलं त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच कमी करायचे, म्हणजे 9.75वर आपण एक मार्किंग करू आणि एक लाईन आखून आपण याची आता कटिंग करू. तर 2.25 इंच गळा घ्या किंवा 2 इंच गळा घ्या, 2च इंच गळा घ्या. 9 इंचाचा मी पाठीमागचा गळा घेतलाय. आता गळा आपण वेगळ्या पद्धतीने देऊ शकतो, जसं का तुम्हाला जसा पाहिजे त्यानुसार. तर हे एकाच कस्टमरचे 4 ब्लाऊज होते, तर मग मी त्यांना सगळ्याला गोल गळा दिलाय, कारण त्यांचे पण गोलच गळा होता. तर तुम्ही गळ्यामध्ये बदल करू शकता, उंचीमध्ये बदल करू शकता. तर याची कटिंग आपण करून घेऊ. खूप सुंदर पद्धतीने आपण हर एक कटिंगची माहिती सांगतोय, तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल छोट्या छोट्या गोष्टीमध्ये कुठं बदल करावा लागतो. आता एकदम व्यवस्थित आपण फेस टू फेस पूर्ण आपल्याला मार्किंग करून घ्यायची.
मार्किंग करत असताना आपल्याला कोणती गोष्ट लक्षात ठेवायची का ज्यावेळेस मार्किंग झाल्याच्या नंतर आपल्याला कमी जास्त कुठेही व्हायला नको आहे. मार्किंग व्यवस्थित करा. आणि हा जो फ्रंट भाग आहे तर अर्धा इंचाने आपल्याला मोंड्यामध्ये बदल करावा लागतो. आता 2 इंच मी गळा घेतला तर 2 इंचावर एक मार्किंग करते. हा फ्रंट गळा झाला आणि फ्रंट गळ्यासाठी तुम्ही कमी जास्त करू शकता. जसं की मी 6.5 घेतले तर तुम्ही 7 इंचापर्यंत हा गळा टाकू शकता. 6.5 गळा घेतलाय. आता आपण जे हुक साईड आहे त्या बाजूने आपण 2.5 इंच घेऊ आणि समोरच्या बाजूने फिटिंग बाजूने 2 इंच घ्यायचं आहे. आता ही लाईन आपण थोडंसं नॉर्मल वरती घेऊया, अर्धा इंच एवढी क्रॉस पट्टी जशी असते त्यानुसार. आता इथपासून आपल्याला धरायचे 33 साईजला आपल्याला 5 इंचाची कटोरी लागते. तर आपण ही लाईन सरळ घ्यायची आणि नंतर मग आपल्याला कटोरीसाठी आकार द्यायचा आहे. जसं मी ह्या लाईनला जॉईन केला. आता 0.75 इंच आपण खालच्या बाजूने घेऊया का क्रॉस पट्टी आपल्याला कमी पडायला नको. ज्या वेळेस आपण पेपर कटिंग करतो तर त्यावेळेला काय होतं, आपल्याला क्रॉस पट्टी वेगळी अर्धा पाऊण इंचाने वाढवावी लागते. पण हे डायरेक्ट आपल्याला याच्यावर कटिंग आहे पिसावर, तर आपण 0.75 इंच घेतलं तरी पण चालते, कारण क्रॉस पट्टी दोन साईडनी मुडपण्यात जाते, त्याच्यासाठी आपल्याला हे जास्त घ्यावं लागतं, म्हणजे उंचीमध्ये कमी पडायला नको. तर अशा पद्धतीने आपले जवळजवळ कटोरी ही पूर्ण काढून झाली. खूप कमी वेळामध्ये सिंपल पद्धतीने ब्लाऊज कटिंग आहे, तर नक्कीच फॉलो करा. तर अशा पद्धतीने ही कटोरी आपली काढून झाली. आता कटोरी वाढवायची कशी मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितले. 1-1 इंच आपल्याला तिन्ही बाजूला जास्त घ्यायचे. जसं की मी याच्यामध्ये तुम्हाला जसं आहे तसं आखून घेते. आणि नंतर मग आपल्याला कटोरी एक एक इंच आपल्याला कडेने मार्किंग करायची. जसं मी हा मधला पॉईंट दिला, ही बाजू 1 इंच आणि ही बाजू 1 इंच.
आता इकडच्या बाजूने आपल्याला मार्किंग करायची 1 इंचाची आणि ह्या बाजूने पण आपल्याला मार्किंग करायची ही 1 इंचाची. नंतर मग आपण हे 1 इंच याला जोडून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला पण आपलं 1 इंच मार्किंग आलं पाहिजे. म्हणजे पाहू शकतात तुम्ही पॉईंट इथं येतो अशा पद्धतीने. तर किती कमी वेळामध्ये आपण ब्लाऊज कटिंग ही करू शकतो. तर कमेंट करा, कमेंटनुसार आपण नक्की व्हिडिओ बनवू. तर अशा पद्धतीने ही आपली कटोरी फायनल ही व्यवस्थित तयार झाली. तर मी तुम्हाला लगेच टक्स घेतल्याच्या नंतर तिचा रिझल्ट कसा येईल ते पण दाखवते. पाहू शकतात 33 साईजमध्ये एवढी सुंदर कटोरी व्यवस्थित आली. आता आपण करणार आहोत बाही कटिंग. बाही कटिंग करायच्या अगोदर मी अशा पद्धतीने याला 4 फोल्डमध्ये करते. अगोदर आपण एकसारखी एक लाईन आखून घ्या किंवा मग एकसारखी कटिंग करून घ्या. 6 इंचाची बाही होती तर आपल्याला 7 इंच घ्यायचे. आता 8.5ची आपल्याला घडी लागते तर आपण मेन फॅब्रिकवर घेऊया 8.5. आता याच्यात 8 आले तर आपण अर्धा इंच मेन फॅब्रिकवर वाढवून घ्यायचे. एक लाईन आखून घेतली, 3 इंच आपण डाऊन झाले. आता 5.25 इंच दंडघेर आहे, त्याच्यामध्ये आपण 2 इंच मिक्स करू आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बाही पण याची पूर्ण झाली. आता आपण डायरेक्ट कपड्यावर पण कटिंग करू. तर कशा पद्धतीने कटिंग करायची मी तुम्हाला दाखवते. आता मी ही लेस उसवणार नाही, तर आहे तशीच ठेवते किंवा उसवून जरी लावली तरी पण चालते. मग त्याचा मध्यंतर काढता येतो लेस लावताना, पण मी बरोबर ॲडजस्ट करते. आता जशी होती तशी आपण याला कटिंग करायची. बाही जशी आहे तशी आपण स्टिच करताना आकार देऊन घेऊ. हा झाला बाहीचा भाग. आता याच्यामध्ये आपल्याला जसा पीस ठेवला आहे त्याचनुसार आपल्याला ह्या लायनिंगने आपल्याला कटिंग करायची आहे. तर अगोदर आपण बंद बाजू जी आहे त्या साईडनं आपण पाठीचा भाग टाकून घ्यायचा आहे. अर्धा इंच मी खाली जास्त ठेवले का आपल्याला मुडपायच्या वेळेला वेगळा कपडा न लावता आपण डायरेक्ट तोच मुडपायचा आहे.
कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग करायला शिका. बाही कटिंग झाली, पाठीचा भाग कटिंग झाला. आता आपण इथं ठेवूया क्रॉस पट्टी, सॉरी कटोरी. स्टिचिंग व्हिडिओ पाहायचे असेल तर जसे तुम्ही कमेंट वाढवता त्याच्यानंतर मी स्टिचिंग व्हिडिओ दाखवेन, कारण स्टिचिंग व्हिडिओला जास्त मेहनत असते, एडिट करायला जास्त वेळ निघून जातो. तुमच्या कमेंटनुसार आपण काम दाखवायला सुरुवात करू. तर तुम्हाला पेपर पॅटर्न लागत असेल तर नक्की कमेंट करा, पेपर पॅटर्न पण तुम्हाला नक्कीच आपल्याकडे भेटून जातील. अशा पद्धतीने आपण आता क्रॉस पट्टी काढू आणि आपला फुल व्हिडिओ आपला जवळजवळ तयार झाला आहे. म्हणजे आपण A to Z तुम्हाला मी दाखवले का ब्लाऊज कटिंग कशी करायची अस्तरवर कमी वेळामध्ये, आणि आपण लगेच मेन फॅब्रिकवर पण याची कटिंग दाखवली. तर तुम्हाला माझ्या कामाची पद्धत कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि कमेंट करा जे तुमच्या पण समस्या असतील त्यानुसार पण कमेंट करा, आपण त्याच्यावर पण नक्कीच व्हिडिओ बनवू. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. अजून नमस्ते.